आईला ही नेमकी वरून वायर आली का अशी शॉर्ट कसं काय होती कोणास ठाऊक, झाडामुळेच होतंय वाटतं.
काय
या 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 आधी शेठ बोल की बाबा, लई दिवसातून येणं केलं.
हा हा खायला का रात्री म्हणले या हॉटेलावर मस्त मटण चारलं असतं तुला. हा काय मटण केलं तर राव आचार्याने, क्वालिटी मटण केलं.
तुझं कसं आहे, मग रात्री नेमकं पाहुण्याच्या इकडे बाहेर गेलतो, वीस किलोमीटर लांब गेलो, रात्रीचं ये म्हणलं कसं येईन रे मी.
काय वीस किलोमीटर म्हणजे काय दिल्लीला होता काय तू?
कर्जतच्या पुढे गेलतो, तिकडे एक पाहुणे आहेत त्यांच्या इकडे.
मग काय यायला रस्ता नव्हता का माघारी? कसं गेलता गाडीवर?
हा गाडीवर गेलतो.
हा मग यायचं की.
बरं ऐक की,
मटण काय म्हणा, एक नंबर मटण राव.
मी मटणाचं नाव काढला का ते नका का नसताना मी आकड्याचं बघत होतो, मटणाचं नाव काढलं की तोंडाला पाणी सुटतं.
चिंच नाही राव तुझी चांगली. हा बोल ना.
तू असं नको करीत जाऊ का बाबा.
एक नंबर मटण होत राव, क्वालिटी. बाबा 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 असं आठवलं ना की असं वाटतं परत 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 तिथं जावं आणि नुसते हाडकं तोडावे, कचा कच कचा कच.
अयो
असलं क्वालिटी मटण होतं भावा.
मग इथं मी जावा असं तेव्हा तुम्हाला बोलवीत नाही मटण खायला.
तू नुसता असा वास जरी घेतला असता ना तरी भुकेने असं तड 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 पडला असता तू.
हाय ग ग ग ग ग, नाव घेतलं तरी मला वाटतंय त्या मटणाच्या बगुल्यात बसूनच मटण खाल्लं असतं.
अरे तुला सांगू काय, अजून पण चव रे माझ्या बोटांना.
आल्या का नको नको आता कवा वाटतं का नको.
चाटतो का बघ ना रात्री.
परत आता कधी बोलू तुम्हाला जेवायला?
बघू आता, आता मला मूड आल्यावर
मग आता तुझा मूड मानले, आता मलाच मग आता काहीतरी नियोजन करावं लागतंय वाटतं.
बघ. मग आजचा खर्च तू कर.
तुझं नाही बाबा, तुला कुठं खर्च करीत बसतो घरी, आणि माझं मी खातो, घरची खाते आणि मी खातो.
आणि अरे घरच्या मटणाला काय क्वालिटी असते वय. तिथं जा त्या हॉटेलला आपल्या चौकातल्या.
त्यातली टेस्टिंग पावडर वापरतात आपल्याला नाही ते आवडत. तू तो खर्च केला असता तर आला असतो. बरं जाऊन दे, आता काय करतो, असा मटणाला धरून फडतो ना, कोंबडीच आणतो अख्खी डायरेक्ट. जाऊ का
जा बाबा जा, पहिले जा, नाही तर मलाच कापशील जा.
आता मी उरकितो आणि पुढच्या वेळेस नियोजन केलं मला बोलव.
हा अरे बोलवणार की गाडे.
अरे तू घंट्या आलाय,
अरे चल.
झालं तुझं सरपण मोडायचं आताच आली वाटतं.
कुठं चालले अजून? हा हा,
बरं एक काम कर ना, अं, तू काय कर, मी गावात जातो, गावातून नुसतं ते कांदा फिंद भाज, ते वाटण करून ठेव आपलं.
कशाला?
कशाला म्हणजे मटण आणायचं, आज मला मटण खायचंय.
अहो तुमच्या काही डोक्यावर परिणाम झालाय का? मी बेसन केलंय घरी, आता मटण कशाला?
ते बेसन केलं फेकून दे, तलब झाली.
अहो पण तुम्हाला माहित नाही का पित्र अजून झाली नाहीत आपली, पितरपाठ चालू आहे, पित्र झाल्याशिवाय खाता येत नाही.
अरे मला सांग, आपण पित्र कोणाची घालतो? आपल्या गेलेल्या पूर्वजांची घालतो.
हा,
गेलेल्याच आपण जेवाय घालतो आणि हाय त्यांना आपण जेवाय नाही द्यायचं, मला काय उपयोग आहे? मला
अहो पण असं रीतिरिवाज सोडून जमतंय का?
हो पित्र घालायच्यात ना, घालायच्या दिवशी आंघोळ फिंगोळ करून त्या दिवशी पित्र घालीन. आज मला खायचंय, आज कर, आणि आजच्या पुरतच आणतो मी. पित्राला आपला अजून दोन चार दिवस टाइम आहे.
अहो पण घरी आईंना कळल्यावरती त्या शिव्या देतील मला.
आता तिचं काय, तिचं काय असतं तवा तुला सांगितलं नाही एकदा मी मी आज दुसरी भाजी खाणार नाही, नाही तर मी उपाशी राहीन. मला आजची आज पाहिजेत, मला बाकीचं माहित नाही.
बरं जाऊ द्या, जा तुम्ही. मी काय हा हा
बरं एक काम कर, तू आत्ता पुरतं सरपण आहे ना तिथं, मग चल तुझ्याकडे जे पैसे ठेवायचे तर त्यातलं मला पैसे दे, मला मटण आणायची. चल.
चालेल चला. नाही ऐकणार बाई हा माणूस, याला ना लागतच खायला.
त्या खिडकीतच पाकिट आहे ना तुझं?
हा.
अरे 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 काय ग पायल? हा
अहो तुम्हीच सांगा ना आई यांना, म्हणतात गप्प बसा तुम्ही, मला सांगू द्या.
काय काय सांगा?
नाही नाही पण आज दोघं विचाराने कसं माग आग माग निघालात?
अहो मग मी तेच सांगते, आता तुम्हाला माहिती मी बेसन केलंय.
हा मग
त्यांचं म्हणणं आहे मला मटणच खायचंय आज, नाही तर मी जेवणारच नाही.
आ अरे येडा का खुळा तू? अरे पितरपाट चालू आहे ना तुझं, का अक्कल माती कालवली का काय?
अरे अरे I I ऐक, श्रावण महिना पाळायचा, श्रावण पाळलं गणपती पाळायचा, गणपती पाळला की पितरपाठ पाळायचा, पितरपाठ झाला की नवरत्न आलं, खायचं का म्या?
हा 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 आणि मग काय झालं नाही खाल्लं तर महिना दोन महिना काय बिघडणार आहे काय? हा
बिघड काय बिघडणार आहे म्हणजे खाल्ल्यावर काय होते तेव्हा? तर झालं
अरे इतर दिवशी खातोच ना, मग हे एवढा महिनाभर नाही खाल्लं तर काय होतंय र?
तुमचं असंच आहे दरवेळेस, माणसं म्हणजे मन मारून राहायचं आहे का नाही?
हे बघ, हे पितरपाठ होऊस तर आणि ते नवरात्र होऊस तर अजिबात मटणाचं नाव काढायचं नाही बघ घरामध्ये. केलेली चटणी भाकरी खात जा. दुसरं काय तुला ते अं, पालेभाज्या खायच्या असन, जे जे आवडत ते सांग, ते करून देऊ आम्ही. पण हे असलं मटण सटण आणू नको घरात.
तुला तुला माहिती पहिल्यापासून मला अं, पांढरी कोंबडी आवडती, तांबडी कोंबडी आवडती, बोकडाचं आवडतं, अजून कशा कशाचं आवडतं, पण
अहो पण नाही नाव घ्यावं आता, दोन
कशा
काय ना
महिने नाही खाल्ल्यावर काय होतंय?
येडे काय दोन महिने नाही खाल्लं म्हणजे मी चार वर्ष खाल्लं नाही असं मला वाटेल.
ए काय खायचं ते पालेभाज्या खा, एक भाजीपाला खा एक.
आहे तुला मी सांगतोय, ह्याच्यावर आपला वाद झाला तरी जमन आणि काय झालं तरी जमन, पण मी पालेभाज्या ते खायचं म्हणजे मी उपाशी राहीन, पण मी मटण खाल्ल्याशिवाय जेवणारच नाही.
आणि मग नाहीतर हा मग तुला मटण खायचं असेल ना तर ते तुझे तिकडं मटण खाते हॉटेल फाटेल मध्ये, अजिबात घरात आणायचं नाही.
हॉटेलमध्ये नाही, मला हॉटेलमधलं नाही आवडत, मला घरचंच मटण लागत.
मग एक काम करायचं, ते तुझं बनवायचं बाहेर तिकडं कुठं पटांगणात चूल मांडायची आणि तिकडं खायचं आणि तिकडंच झोपायचं, यायचं नाही अजिबात घरामध्ये.
घरात गेलं म्हणून काय मग हे होणार आहे तवा?
नाही अजिबात चालणारच नाही म्हणलं ना, चालणार नाही अजिबात.
आता मला सांगा, आपल्या पित्र कोणाची इथं?
तुझ्या आजीचे.
हा मग आजीची आहे ना, मग घालताय ना आजीचे.
हम्म.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आपण मेलेल्या माणसाचं घालतोय, आणि मग मी आहे तोवर मला तोवर तरी घाला ना, ह्यात काय चुकीचं आहे?
ऐकतच नाही. मी तेच सांगत होते तिथं, का आईंना कळलं तर आई पार शिव्या देतील.
एक काम करा तुम्ही, तुम्ही दोघे दोघे काय करा, केलेलं बेसन खा, मी पावशेरच आणतो, तेवढंच मला करून द्या.
अरे ते तुझं सगळं बरोबर आहे पण पितर पाठत
घरात
हो का आता हो, मला एक सांग, तुझ्या सांगण्यावरून पहिल्यांदा काय आलं, श्रावण महिना आला, पाळला का नाही? अख्खा महिना पाळला, त्याच्यावर खाल्लं का नाही खाल्लं.
नाही.
श्रावण झालं काय आलं, गणपती आलं.
गणपती.
गणपती आला.
आता गणपती आलं, गणपती आलं, गणपतीत म्हणजे तो खायचं नाही, आपल्याला खायच्या दिवशी आपण बाहेर गेलो होतो, गणपती झाल्यानंतर एक दिवस खायचं होतं, त्याच्यावर पण हिला घेऊन माहेराला गेलो, त्याच्यावर परत पितरपाट आलं.
हा
आता पितरपाटात जर नाही खाल्लं तर परत नवरत्नात नऊ दहा दिवस पौर्णिमा होऊस तर पाळायचं. आणि आपल्यात नवरत्नात खात नाही हे तुला माहिती, मी पण खात नाही.
अरे पण हे पित्तरपाट तर तुझं पित्तर तर घालून होऊ दे न मग खाय ना तू. हा
अरे चट पित्र घालताय त्यांना. आणि पित्र ही एक गोष्ट विचार कर, तुझं म्हणणं घरात करायचं नाही, पण मला घरीच पाहिजे.
बाबा,
तर पित्र काय मी नाही, माझा बाप घालणार आहे, घालता येते ना, चट घालेन बाप.
ह्याच्या पुढं ब- बोलणं म्हणजे ना डोकं फोडून घ्यायचं काम आहे बाई, पण ह्यो काही ऐकायचं नाही.
तुम्ही समजवा तुमच्या मुलाला.
आणि सगळ्यात मुलीच्याला मग दिवसभर घरी जेवणार नाही, नाही तर मग माझ्या इतकं वाईट नाही काय होईन, त्याला तुम्ही जबाबदार राहा.
अरे खाण्यासाठी
मला मगासपासून तसंच म्हणताय, मी घरीच जेवणार नाही, घरीच जेवणार नाही, मटण नाही करून दिलं तर.
गणपती खिनी लय तुम्हाला सांगतो, मी दोन महिने झालं खाल्लं नाही. आणि तुम्हाला काय माहिती का, तुमचं खाऊन खाऊन तुमचं दात पार झिजून गेल्यात तुझं, आणि हिला तर खाता येत नाही म्हणून तुम्हाला ही झालंय. आता माझं हाय वय तर मला खाऊन द्या ना मटण.
काय करा बाई या पोराचं आता, हे काय ऐकायलाच तयार नाही.
तुम्हीच बघा.
आता तू म्हणते बाहेर कर, आणि बाहेर त्याला नाही करायच्यासारखी चव आल्या मग काय करायचं? हॉटेलमध्ये गेलो असतो, पण हॉटेलमधलं मला आवडत नाही, तुला माहिती आहे. अरे तो तो आधी आलता मागाशी माझ्याकडे, किलोभर मटण चोपलं मला राती,
म्हणून तुझ्या पोटात अं, तोंडाला पाणी सुटलेलं दिसतंय.
पाणी सुटलेलं नाही.
हम्म.
बाकीचे खात्यातला का?
हा
अरे मटण खाल्ल्याशिवाय जिंदगी का? जेव खात नाही तो त्याच्या जिंदगानीवर.
म्हणजे मटण खाल्ल्याने लय मोठं होतं काय माणूस.
मोठं नाही होत. मटणाची जी चव आहे ना ती तुम्हाला नाही कळायची. तुझं दात गेलं पडून आता मटण खाऊ खाऊ लोकांच्या जत्रेच्या त्याचं
बघितलं का कसं बोलतोय, याला आई संग बोलावं तरी बघ एवढे चांगले दात.
दात दिसत नाही का? म्हणे दात गेले पडू पडू.
दाडा बघ तिच्या गेलं तर सगळ्या. बस आता मला बाकीचं माहित नाही, उरका
ए बघ, पण बघ जाऊ दे बाबा, ते हसी मजाक झालं, पण ते मटणाचं बाबा माझ्या काय डोक्यात बसाना बाबा.
बसाना नाही. एक काम कर, तू ती वाटायचं फिटायचं पाडावती वाटून ठेव आणि ह्याच चुलीव कर, मी इथंच बसून ही करीन.
मी करत ना, मी तुला मसाला देते बाबा.
नाही, मी पण नाही करणार, तुम्हाला तर माहिती मला जमत नाही करायला.
मग तुम्ही दोघे मार खा आई बघा मग मी शिला शिला अरे
मार खाशील म्हणजे? हा म्हणजे तू मटणासाठी आईला आणि बायकोला मारणार आहेस होय?
बायकोला मारणार आहे, नाही तर मग
हा
अहो पण खाण्यासाठी कोण बायकोला मारत का?
घर सोडून जाईन मी. मग त्यामुळे सांगतो गपगुमान करून द्या, मी घेऊन येतो, बस लई झाला आता.
अर्थ तू काय ऐकायचं नाही.
नाही ऐकणार आहे मी.
पण होय ग, मला बी अं, ते बोलतोय ना, मला बी असंच वाटते बघ की माणसं जित्यापणी आपण त्यांना जीव घालत नाही.
हम्म. हा
अगं अन्न वाचून काय काय अन्न अन्न करून मरतेत, पण त्यांना खाऊ घालत नाही, आणि मेल्यावर आपण त्यांचं पित्तर घालतो. हा तू म्हणतोय ना दाद्या, खरंच तुला खाऊ वाटलंय ना तू खा बाबा, मी बघ इथं चुलीवर करून देते, पण तुला भांडे घासावे लागतील.
बरोबर आहे आई तुमचं.
अरे भांडी आज नाही दोन दिवस तुला भांडी घासून देतो, फक्त मला करून दे आज.
हा जा, ते बघ अं, पिशवी येते, पिशवी घेऊन ये
हा चला, तुम्हाला पैसे देते मी
पिशवी घेतो. हा.
जा.
आणि घेऊन या.